नमस्कार मित्रांनो, तुम्ही लव्ह जिहाद, वोट जिहाद, लँड जिहाद असे वेगवेगळे शब्द ऐकले असतील, परंतु कांदा जिहाद हा शब्द तुम्ही याच्या आधी कधी ऐकलेला नसेल. तर आता हा कांदा जिहाद काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. तर राज्यामध्ये राज्य कृषी मूल्य आयोग किंवा शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव ठरवण्यासाठी एक आयोग बनवलेला आहे आणि त्या आयोगाचे अध्यक्ष आहेत पाशा पटेल. हे पाशा पटेल आहेत लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातले आणि हे भाजपचे नेते आहेत. भाजपने यांना <clears throat> विधान परिषदेवर आमदार बनवलेलं होतं आणि आता हे भाजपचे नेते असलेले पाशा पटेल यांची आपण थोडक्यात ओळख करून घेणार आहे. पाशा पटेल तुम्हाला सगळ्यांना सोयाबीनच्या जी दिंडी काढलेली होती दहा वर्षापूर्वी सोयाबीनच्या भावासाठी, ज्यावेळेस सोयाबीनला दहा हजार रुपये सॉरी सहा हजार रुपये भाव मिळत होता, त्यावेळेस हा भाव देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेल यांनी मिळून दिंडी काढली होती की हा भाव सहा हजार रुपये मिळाला पाहिजे शेतकऱ्यांना. तेच पाशा पटेल आता चार हजार रुपये शेतकऱ्यांचा शेतमाल किंवा सोयाबीन विकली जात असताना शेतकऱ्यांना वेगवेगळे सल्ले देतात. शेतकऱ्यांनी सोयाबीन पीक पिकवू नये, श शेतकऱ्यांनी बांबू पिकवावा असा अजब सल्ला आणि चुकीचा सल्ला देण्याचं काम हा आज पाशा पटेल करीत आहे. तर हा पाशा पटेल धर्मानं मुसलमान आहे. हो, तोच गोल टोपीवाला तुम्ही वेगवेगळ्या भाजपच्या नेत्यांकडून ऐकलेला असन, कठमुल्ला असे वेगवेगळे शब्द जे मी इथं घेऊ शकत नाही, जे भाजपचे नेते वारंवार घेत असतात. तर त्याच धर्मातला हा पाशा पटेल मुसलमान, स्पष्ट शब्दात सांगायचं म्हणजे जिहादी असा हा पाशा पटेल आता कांद्याचा जिहाद करण्यासाठी निघालेला आहे. तुम्ही याच्या सोयाबीनचा इतिहास आता मी सांगितलेला की सोयाबीनच्या भाव पाडण्यामध्ये ह्या पाशा पटेलचा सहभाग आहे. केंद्रामध्ये सुद्धा भावा शेतमालाचे भाव सुचवण्यासाठी याचा सल्ला घेतला जातो आहे ह्या पाशा पटेलचा. तसाच महाराष्ट्रातल्या राज्य कृषी मूल्य आयोगाचा हा पाशा पटेल अध्यक्ष आहे. म्हणून बहुसंख्य पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त शेतकरी असलेल्या शेतकऱ्यांना शेतमालाचे भाव मिळू नये. जे पंच्याण्णव टक्के शेतकरी हे हिंदू आहे आणि हिंदूंना शेतमालाचे योग्य भाव मिळू नये याच्यासाठी हा पाशा पटेल प्रयत्न करीत असतो. लोकसभेची निवडणूक आपण बघितली, गेल्या वर्षी झाली होती, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी कांदा भाव पडल्यामुळं किंवा कांद्याच्या भावात हस्तक्षेप केल्यामुळं नरेंद्र मोदी यांना चांगला झटका दाखवलेला होता. त्याच्या रागातून हा पाशा पटेल आणि नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांनी मिळून हा कांद्याचा जिहाद सुरू केलेला आहे. तर आपल्या राज्य सरकारने सध्या कांद्याचे बाजारभाव हे मातीमोल आहे, म्हणजे हजार बाराशेपर्यंत कांदा विकला जात आहे.
मग अशा परिस्थितीत कांद्याच्या धोरणासाठी किंवा कांदा आणि टमॅटो ह्या पिकांच्या धोरणासाठी एक समिती बनवलेली आहे आणि ह्या समितीचा अध्यक्ष आहे तोच तो मुसलमान असलेला पाशा पटेल, जो की आता आपल्या कांद्याचं धोरण ठरवणार आहे, कांद्याचं भाव ठरवणार आहे. आता वास्तविक हे जे भाजपचे लोक आहे, शेटजी भटजी, हे कांदा खात नाही असं सांगितलं जातं. निर्मला सीतारामनचं लोकसभेमधलं स्टेटमेंट आहे की आम्ही कांदा खातच नाही, तेव्हा कांद्याच्या भावाबद्दल आम्हाला कुठलंही देणं घेणं नाही, कांद्याचे भाव वाढले काय, कांद्याचे भाव पडले काय, म्हणून कांद्याच्या भावाबद्दल यांना कुठलंही देणं घेणं नाही आहे. आणि आता जी समिती बनवलेली आहे पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली, त्याच्यामध्ये बावीस सदस्य आहेत. त्या बावीस सदस्यांपैकी फक्त चार सदस्य हे शेतकरी आहे, बाकीचे सदस्य हे सरकारी अधिकारी आहेत. आता ह्या समितीनं जो काही अहवाल देईल, समजा कांद्याचं धोरण ठरवण्यासाठी किंवा कांद्याचे भाव, वास्तविक कांद्याच्या भाव वाढण्यासाठी किंवा ते चांगले भाव शेतकऱ्यांना मिळावे याच्यासाठी ही समिती नाही आहे. तर या समितीचं नावच मुळात असं आहे की कांदा टोमॅटो धोरण समिती, म्हणजे ग्राहकांना योग्य भावात ती ती समिती बनवण्याचा जे उद्देश आहे तो जर आपण बघितला तर त्याच्यात स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ग्राहकांना योग्य भावात शेतमाल किंवा टाम टोमॅटो आणि कांदा मिळावा याच्यासाठी ह्या समितीनं काम केलं पाहिजे. येणाऱ्या दीड महिन्यामध्ये या समितीला अहवाल द्यायचा आहे. तर या समितीमध्ये फक्त चारच सरकारचेच शेतकरी फक्त सुचवलेले आहेत, बाकी सगळे शेतकरी कर्मचारी हे सरकारचेच पित पित्ते आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि या समितीचा अध्यक्ष आहे मुसलमान पाशा पटेल. मग आता असा हा मुसलमान पंच्याण्णव टक्के हिंदू शेतकऱ्यांना भाव मिळावे याच्यासाठी प्रयत्न करेल का? तर नक्कीच करणार नाही. कारण आता हा पाशा पटेल लव्ह जिहाद, कांदा जिहाद, लँड जिहाद, वोट जिहाद असं करण्यासाठी आता यानं कांदा जिहाद करण्याचं ठरवलेलं आहे. यानं मागं सोयाबीन जिहाद केला आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडून काढलं, कापसाच्या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडून काढलं. तसं आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्यासाठी हा पाशा पटेल देवेंद्र फडणवीस यांनी नियुक्त केलेला आहे. कांद्याच्या निर्यातीबद्दलचं सरकारचं धोरण काय आहे? तर बांगलादेशला कांद्याची निर्यात चुकीच्या पद्धतीने केल्यामुळं किंवा वारंवार शेतकऱ्यांच्या जे शेतमाल आहे कांदा याच्यात हस्तक्षेप केल्यामुळं बांगलादेशनं निर्यात बंद केलेली आहे किंवा या सरकारनं निर्यात बंद केलेली आहे. म्हणून जिथं पंचवीस ते तीस टक्के कांद्याची निर्यात होत होती पाचशे ट्रक दररोज कांदा हा बांगलादेशला जात होता, तो आता ठप्प झालेला आहे किंवा बंद झालेला आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव पडलेले आणि ह्या पडलेल्या भावाचं धोरण ठरवण्यासाठी एक मुसलमान व्यक्ती पाशा पटेल नियुक्त केलेला आहे. आता जसं <clears throat> निवडणुकीमध्ये वोट जिहाद झालेला होता, तसा आता कांदा जिहाद देवेंद्र फडणवीस यांनी घडवून आणलेला आहे का, अशी शंका निर्माण होते. पाशा पटेल हा कुठला कांद्याचा तज्ज्ञ आहे? कांद्याबद्दल लातूर जिल्ह्यातला हा पाशा पटेल आहे आणि लातूर जिल्ह्यात कांद्याचा एक साधं रोपसुद्धा उगवलं जात नाही किंवा कांद्याचं पीक घेतलं जात नाही. वास्तविक ह्या समितीमध्ये नगर, नाशिक, सोलापूर ह्या जिल्ह्यातले शेतकरी किंवा ह्या जिल्ह्यातलाच व्यक्ती, जसं भरत दिघोळे ज्यांनी कांदा शेतकऱ्यांसाठी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आंदोलनं चालवले, चळवळी केल्या, किंवा आणखी दुसरा तुम्हाला भरत दिघोळे जर चालत नसतील तर दुसरी कोणी व्यक्ती तुम्ही कांद्याच्या संदर्भातली नेमली असती तर ते आपण समजू शकलो असतो. परंतु ज्या ठिकाणी कांद्याचा एक रोपसुद्धा लावलं जात नाही अशा ठिकाणचा हा पाशा पटेल, ते पण कोणत्या जात धर्माचा, तर मुसलमान धर्माचा हा नियुक्त केलेला आहे. हा शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणार नाही. उलट आता हा असं सरकारला सांगेल की कांद्याची जी काही धोरणं आहे ते सर्व बंद करा, निर्यात बंद करा, इथल्या ग्राहकांना भाव मिळू द्या आणि कांदा उत्पादकांना तो सल्ला देईल की तुम्ही बांबू पिकवा. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या बांबू घालण्याचं काम हा पाशा पटेल करणार आहे आणि शेतकऱ्यांचं विरुद्ध कांदा जिहाद सुरू झालेला आहे. येणाऱ्या काळात त्याचे आपल्याला मोठ्या प्रमाणात रिझल्ट दिसणार आहे आणि आत्ता आपण तर रिझल्ट बघतोच आहे. कांद्याचे भाव हे उत्पादन खर्च दोन हजार रुपये असताना सध्या फक्त हजार बाराशे रुपयात कांदे विकले जात आहे. म्हणजे पूर्णपणे शेतकरी हा डबघाईला आलेला आहे. तर असा कांदा जिहाद सुरू.